हॅलो.
हॅलो.
भाऊ.
हा बोला ना. हा, हॅलो.
तुमच्या गावात ते अं, एक माणूस मला हप्ता मागतो इथे.
कोण कोण? हॅलो.
हा? भाऊ
हॅलो.
जे ड्रायव्हर भाऊ.
हा जे टाकर बोला ना, काय नाव तुमचं पूर्ण?
मंगेश वायकर.
बर बर बोला, काय विषय?
पुणे जिल्हा.
बोला ना, काय विषय?
अं, ते तो माणूस
बर
सोलापूरचा आहे का?
बर बर हा बोला ना, बोला, ऐकतोय.
तो माणूस मला इथं हप्ता मागतो मला इथं.
बर बर बर. कोण आहे तो माणूस, नाव काय त्याचं?
काय तुझं?
सांग नाव नाव सांग.
हप्ता हप्ता मग आम्ही
अरे तुझं नाव सांग बस.
कोण आहे ते त्याच्याकडं?
हम्म, बरं बोल.
हॅलो.
हा, नाव सांग.
हा कोण आहे रे तू?
हा.
कोण आहे? बर बर आणि माझ्या नावानं कशाला हप्ते मागतोय?
नाही नाही.
हा.
अहो लावताय भावना.
हे
हे
ए, ए,
खायचे खायचे वांदे करेन हा.
नाही नाही. नाही नाही बा.
हॅलो.
चांगल्या चांगल्या कामासाठी नाव वापरायचं, वाईट कामासाठी वापरायचं नाव नाही.
काय राव, चुकीचं बोलला ना.
हप्ता मागतोय मी, हप्ता मागितलाय मी.
हॅलो.
किती हप्ता मागतोय तो?
दोस्ती करायची का?
हा हॅलो.
हॅलो भाऊ.
हा किती हप्ता मागतोय?
हॅलो.
हा हॅलो.
दादा. हॅलो.
हा बोला, ऐकतोय.
आम्ही सोलापूरचाच आहे. काय नाही ते.
बरं चालेल रे. ठीक आहे, काय हरकत नाही मित्रा.
हा,
मी काय म्हणतोय, चांगल्या कामासाठी आपलं नाव वापरा कुठे पण, असं विनाकारण याला त्याला नाही करत बसायचं हा.
हा. नाही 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 तसं तसं नाही तसं नाही तसं नाही दादा, मी सोलापूरचाच आहे. सिद्धेश्वर मंदिर पाणी माझं गावच आहे तिकडं.
बर बर.
माझे वडील, हा माझे वडील तिथलेच आहेत. हा.
असं करत जाऊ नको हा.
नाही नाही दादा, त्यांनीच बोलले आता तसं म्हणल्यावर काय बोलू आता मी.
बर बर चालतंय.
पण त्यांनी याडे बरोबर ठीक आहे, चालते, बोला त्यांच्याशी.
हो हो.
हॅलो भाऊ.
हा हा.